नमस्कार मैत्रिणींनो, Mi Kusum basic stitching तुमचं खूप खूप स्वागत. तर चला तुम्हाला हे भरलेले ब्लाऊजवरचं खूप सुंदर असं कटिंग आणि कसं शिलाई करायचं ते परफेक्ट दाखवते. तर तुम्ही बघू शकता हे पूर्ण गळ्याला असे मनी वर्क आहे, सगळे मनी वर्क आहे आणि हे पुढचा गळा आहे, पुढच्या गळ्याला मनी वर्क आहे आणि बाहीच्या डिझाईनला सुद्धा सगळे मनी वर्कमध्ये आहे. तर तुम्ही बघू शकता ही बाहीची डिझाईन आहे आणि ही म्हणजे पाठीमागच्या गळ्याची डिझाईन आहे. तर मी खाली अस्तर घातलंय डब्बलचं आणि त्यावरती डबलचं अस्तर घेऊन तर हे पूर्ण माप आहे, उंची 14, छाती 37 आणि म्हणजे गळा वगैरे सगळं हे पूर्ण माप. तर तुम्हाला ह्या मापानुसार परफेक्ट अशी कटिंग दाखवते. तर तुम्ही बघू शकता हे असं माप आहे पूर्ण आणि खाली अस्तर डब्बलचं ठेवलं आणि वरती ब्लाऊज पीसचा गळा असा एकदम परफेक्ट ठेवून असं मी घडी घेते इथं, म्हणजे 10ची घडी घेतली आणि उंची मी इथं म्हणजे पूर्ण उंची 14ची असल्यामुळे इथं मी 15ची घेतली, कारण दाबलं जातं शोल्डर वगैरे, त्यासाठी 1 इंच मी एक्स्ट्रा घेतली. आणि आता इथं 10ची घडी घेतली. पाठीमागचा भाग आहे हा पूर्ण पाठीमागचा भाग आहे. तर मी आधी पाठीमागचा भाग काढून घेते. तुम्ही बघू शकता एकदम सोप्या पद्धतीत मी सांगणार आहे तुम्हाला, म्हणजे शिकवणार आहे सोप्या पद्धतीमध्ये. त्यासाठी आधी मी इथं पाठीमागचा भाग काढून घेतला. तर तुम्ही बघू शकता हा पाठीमागचा भाग मी काढून घेतला आणि पाठीमागच्या भागचं मी 2.5वरती आणि 3वरती आणि 6वरती इथं मी मुंडा घेतला आणि इथं मी 1.5 इंचावरती मुंड्याला आकार दिला आणि इथं मी गळा घेणार आहे 10चा. तर इथं 10चा गळा आहे, तर मग मी इथं 10चं निशाणी करून घेतली आणि 10वरती हा गळा मी इथं आखून घेतला आणि एकदम व्यवस्थित परफेक्ट ठेवून घेतलं. म्हणजे असं जे मनी वर्क ते एकदम व्यवस्थित ठेवून घ्यायचं. आणि इथं मी मुंडेची कटिंग करून घेतली आधी, त्यानंतर मी इथं गळा कटिंग करून घेणार आहे. तर हा पाठीमागचा भाग मी आधी कट केला आणि आता मला पुढचा भाग कट करायचा आहे. तर मी हा पाठीमागचा भाग आहे, तर मी ते म्हणजे जो पुढचा गळा आहे त्यावरती ठेवून घेतला, उंची सारखीच घेतली. तुम्ही बघू शकता खालची उंची पूर्ण उंची आणि इकडं साईडला मी 1 इंच वाढव घेतलं, कारण आपल्याला 1 इंचाचा टक्स काढायचा आहे. उंची सेम टू सेम घेतली आणि साईडला मी 1 इंच एक्स्ट्रा घेतलं. तर आता मी हा चौरस इथं कट करून घेणार आहे. हा पुढचा भाग आहे, तर पुढच्या भागाची प्रिन्स कटची कटिंग तुम्हाला इथं मी दाखवणार आहे. तर उंची मी इथं म्हणजे जशी ती पाठीमागची उंची काढली ना तेवढीच उंची काढली आणि साईडला 1 इंच वाढवला.
1 इंचाचा टक्स निघेल म्हणून आपण 1 इंच वाढवला. तर आता मी हे उलटं करून घेणार आहे, कारण गळ्याची कटिंग करायची आहे. तर मी हे उलटं करून घेतलं आणि त्यावरती तुम्ही बघू शकता हे पाठीमागचा भाग आहे आणि इकडं साईडला 1 इंच एक्स्ट्रा काढलं. तर तुम्ही बघू शकता इथं साईडला एक्स्ट्रा काढलं 1 इंच. आता इथं मी गळ्याची पुढचा गळा आहे तर हा गळा मी पुढचा 2.5 वरती घेतला आणि शोल्डर मी परफेक्ट इथं 3 वरती घेतलं आणि मुंडा मी इथं परफेक्ट 6 वरती घेतला. हे बघा 6 वरती मुंडा घेतला, चौरस करून घेतला आणि असं 3 वरती. आणि इथं मी पुढचा गळा घेणार आहे 6चा, तर इथं मी 6चा गळा घेतला आणि इथं मी 1 इंचावरती निशाणी केली आणि पुढची 1.5 इंच. हा पाठीमागचा आणि हा पुढचा, म्हणजे आतमध्ये जो आहे तो पुढचा भाग आहे आणि पाठीमागचा म्हणजे आपल्याला पाठीमागचा भाग मी कट करूनच दाखवलेला आहे, पण पाठीमागच्या भागाचा असं 1.5 इंच आला ना तर पुढचा असं 1 इंच. तर खालच्या बाजूने मी 4 वरती परफेक्ट 4 वरती खालच्या साईडने 4 वरती आणि वरती पण 4 वरती निशाणी करून घेतली. आता ही लाईन इथं आखून घेतली मी 4 वरती. इथं 0.75 इंचाचा एक टक्स, म्हणजे ह्या साईडने पाऊण इंच, ह्या साईडने 0.75 इंच. तर मी इथं ही अशी पॉईंट वडून घेतली, म्हणजे हा 1 इंचाचा टक्स इथं मी काढून घेतला. आणि आता तुम्ही बघू शकता इथं मी 3 वरती आकार म्हणजे मुंड्याच्या तिथं 3 वरती देऊन इथं हा असा आकार जॉईंट करून घेतला. मधला पॉईंट आहे ना त्या मधल्या पॉईंटला मी हा आकार जॉईंट करून घेतला आणि इथं गळा आखून घेतला, पुढचा गळा इथं आखून घेतला. तर मी आता हा जो मधला पॉईंट इथं कट केला आणि हे जे साईडचे मी 0.75 इंचाचे टक्स म्हणजे 0.75 इंचाचा टक्स हा 1 इंचाचा टक्स इथं कट करून घेतला आणि इथं आतील बाजूचा मुंडा कट करून घेतला, बाहेरचा तर आपण कटिंग केलेल्याचे, तर इथं मी कट करून घेतला आणि इथं मी पुढचा गळा कट करून घेतला. तुम्ही बघू शकता हा पुढचा गळा कट केला. तर मला बाहीची कटिंग करायची, बाहीची उंची आहे 10ची, तर तुम्ही बघू शकता इथं मी म्हणजे रुंदी घेतली आणि उंची घेतली इथं 10ची. आता जी वरच्या साईडने मी 2.5 वरती इथं बाहीला म्हणजे 2.5 वरती निशाणी केली आणि इथं खालचा भाग मी इथं कट करून घेणार आहे. आणि इथं मी 2.5 वरती निशाणी केली, तिथं मी आकार देऊन घेतला, मछलीसारखा इथं मी आकार देऊन घेतला बाहीला. तर एक असं करून इथं मी हा पुढचा भाग कट करून घेतला, म्हणजे खोलगट भाग आणि वरचा भाग. आता उंचीप्रमाणे मी इथं कट करून घेतलं, म्हणजे 10ची माझी बाहीची कटिंग झालेली आहे. तर त्यावरती मी असं जे अस्तरचं कटिंग केलं आणि जे मी मनी वर्क बाहीची डिझाईन आहे त्यावरती ठेवून घेतलं आणि अस्तरचं कटिंग केलेलं मी इथं कटिंग करून घेतलं त्यावरती ठेवून परफेक्ट.
तर तुम्ही बघू शकता आता कटिंग माझी पूर्ण झाली आणि पूर्ण कटिंग करून दाखवली एकदम परफेक्ट मनी वर्क ब्लाऊजची एकदम सुंदर अशी कटिंग करून दाखवली तुम्हाला. आणि तुम्ही बघू शकता म्हणजे ही कटिंग करायची पण काही एवढं सोपं नाही आहे, तर मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीत मी कटिंग करून दाखवली. तर आता मी तुम्हाला शिलाई करून दाखवते. हा जो पाठीमागचा भाग आहे आणि त्यावरती मी उलट्या साईडने ठेवलं आणि गळ्याला इथं शिलाई करून घेणार आहे. पुढच्या साईडला गळ्याला परफेक्ट इथं शिलाई करून घेते आणि उलट्या साईडने ठेवलं म्हणजे जे मनी वर्क ते आतमध्ये घातलं आणि वरच्या बाजूने शिलाई करून घेणार आहे. आणि मैत्रिणींना तुम्हाला जर माझे कटोरी प्रिन्स कट फोर टच डिझाईनचे माझ्याकडे सगळे पॅटर्न आहे, बोटनेकमध्ये पण आहे. तुम्हाला जर घ्यायचं असेल माझं पार्सल तर कॉन्टॅक्ट करा 8805574046 या नंबरला तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आत्तापर्यंत भरपूर बायकांनी घेतले आणि छान बसतात, कोणाची वरडसुद्धा नाही आहे. तुम्हाला घ्यायचे असेल तर नक्कीच घ्या. प्रिन्स कटचे पण आहेत माझ्याकडं आणि कटोरीची फोर टक्स सगळे आहेत. तुम्हाला कोणतं पार्सल घ्यायचं असेल तर मला कॉन्टॅक्ट करा 8805574046 या नंबरला कॉन्टॅक्ट केला तर मी तुम्हाला सगळी माहिती सांगेल. भरपूर जणींनी घेतलेत. तर तुम्ही बघू शकता मी आता इथं आहे ना पाठीमागचं टक्स मारून घेते. इथं पाठीमागचं 4 इंचावरती टक्स मारून घ्यायचा. हा पाठीमागचा भाग मी आधी तुम्हाला पाठीमागचा भाग शिलाई करून म्हणजे दाखवते. आता इथं पण मी पाठीमागचा 4 इंचावरती टक्स घेतला आणि इथं मी खालच्या बाजूने कमरेची पट्टी जॉईंट करून घेते. म्हणजे हा पाठीमागचा भाग आपण आधी तयार केला ना तर मग टेन्शन कमी होतं. तर आधी आता पाठीमागचा भाग आपण तयार करून घेऊ. आणि इथं कमरेची पट्टी मी वरच्या साईडने जॉईंट केली आणि आतील बाजूने याला फोल्ड करणार आहे. तर इथं दापटीप देऊन घेते, अशी दापटीप देऊन घेते आणि त्यानंतर याला पूर्ण मध्ये घालून घेते आणि वरच्या साईडने दापटीप देऊन घेते. तर मैत्रिणींनो खूप सुंदर असा हा ब्लाऊज आहे आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आम्ही कसा शिवला. तर तुम्ही बघू शकता मी इथं पाठीमागचा भाग पूर्ण मनी वर्कमध्ये शिवून घेतला आणि पूर्ण हे मनी मनी आहे. तर आता हा जो गोल राऊंड आहे ना इथं मी शिलाई केली, तर हा गोल राऊंड आहे ना हा आपल्याला जॉईन करायचा. तर आपण हे पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे. तर हा जो गोल राऊंड आहे इथं मी मुंडा आहे आणि हा जो गोल आहे ना तो हा जोडायचा आहे. तर म्हणजे हे दोन्ही सेम जोडून घ्यायचे आहे, असं जोडून घ्यायचं.
आणि गळ्याच्या बाजूने गळा ठेवायचा आहे, दोन्ही असे गळ्याच्या बाजूने गळा ठेवायचा आहे आणि उलट्या बाजूने केले. आता मी उलट्या बाजूने शिलाई करून घेणार आहे. असं उलट्या बाजूने शिलाई करून गळ्याचा, आता हा गळ्याचा भाग आहे, आपण इथं गळा जॉईंट म्हणजे गळ्याला शिलाई करून सरळ खाली काचपट्टी बटनपट्टीकडे यायचं. तर इथं खाली काचपट्टी बटनपट्टीकडं मी शिलाई करून घेतलं आणि याला वरच्या साईडने काढून घेतलं, असं वरच्या साईडने काढून घेतलं आणि यावरती मी आता दाबटीप देऊन घेणार आहे. वरच्या बाजूने मी इथं दाबटीप देऊन घेते आणि खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं आहे आणि तुम्हाला नक्कीच जमल. तर तुम्ही लगेच कटिंग करून बघा प्रिन्स कटची. तर इथं मी शिलाई करून घेतली, हे बघा. आणि तुम्हाला मी एकदम परफेक्ट असं शिकवते, तर तुम्ही असं म्हणजे लगेच जरी शिकायला घेतलं ना तर तुम्हाला लगेच जमेल. आता मी इथं वरच्या बाजूने म्हणजे आतील बाजूने इथं ही पट्टी जॉईंट करते ना, तर ही हुक अटकावायसाठी मी ही पट्टी जॉईंट करते. आणि मैत्रिणींना तुम्हाला जर माझे कटोरी प्रिन्स कट फोर टक डिझाईनचे पॅटर्न घ्यायचे असेल 8805574046 ह्या नंबरला नक्कीच कॉन्टॅक्ट करा. तर मैत्रिणींना तुम्ही बघू शकता आता मी इथं ही हुकपट्टी जॉईंट केली. तर इथं हुक अटकायसाठी मी इथं मशीननी ही हुकपट्टी तयार करून घेते. आणि मैत्रिणींना तुम्हाला खरंच घ्यायचे असेल ना, माझ्याकडं प्रिन्स कटचे, फोर टकचे, डिझाईनचे, कटोरी आहे, सगळे पॅटर्न आहे, बोटनेकमध्ये सुद्धा आहे. तुम्हाला जर घ्यायचे असेल तर नक्कीच घ्या, कॉन्टॅक्ट करा 8805574046 या नंबरला. आणि भरपूर जणांनी घेतले आत्तापर्यंत, पर कोणाची वरडसुद्धा नाही, फक्त कपडा ठेवायचा आणि कटिंग करायचं आणि शिवायचं. तर हे असे प्रिन्स कटचे पण आहेत माझ्याकडं, म्हणजे तुम्हाला मापं घ्यायची गरज नाही आणि कोणाचं काही बघायची गरज नाही, डायरेक्ट ठेवायचं, कटिंग करायचं आणि शिलाई करायची. तर हे मी तुम्हाला शिकण्यासाठी हा प्रिन्स कट कसा कटिंग करायचा तो शिकवते. तर इथं मी आय आट म्हणजे आय केले हुक अटकायसाठी. आणि आता हा जो गोल आकार आहे ना तो मी खालच्या बाजूने पकडला. बघा, हा खालच्या बाजूने पकडला, म्हणजे खालच्या बाजूने आपण जर जॉईंट केलं ना तर तुम्ही बघू शकता असं खालच्या बाजूने जॉईंट केलं मी. आणि वरच्या साईडने थोडंसं उरलं ना तर आपल्याला इथं कट बी करून टाकता येतं मुंड्याच्या साईडला. तर तुम्ही बघू शकता की ते टोकदार असा हा प्रिन्स कट आला. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा मी खालच्या बाजूनेच घेतलं आणि डबल शिलाई करून घेतली. आणि तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं टोकदार आलं. आता हा दुसरा पण आहे ना खालच्या बाजूनेच घेतला शिलाई करायला.
असं खालच्या बाजूने जॉईंट केलं ना तर वरती आपलं उरलं ना तर आपण थोडं कटिंग करून टाकलं मुंड्याच्या साईडला. हे बघा इथं उरलं तर मी इथं कटिंग करून टाकलं, तुम्ही बघू शकता इथं कटिंग करून टाकलं. म्हणजे असं उरलं तरी आपण कटिंग करू शकतो. यावरती डबल शिलाई मारून घेते मी. तर तुम्ही बघू शकता एकदम टोकदार असा हा प्रिन्स कट आलेला आहे. आणि आता खालच्या साईडने मी इथं पट्टी जॉईंट करून घेते आणि पूर्ण आतमध्ये दुमडून घेते. तर वरच्या साईडने शिलाई करून आतमध्ये असं दुमडून घेते पूर्ण आतमध्ये. तर खूप सुंदर असं हे प्रिन्स कट आलेलं आहे. तुम्ही बघू शकता. आता दुसऱ्या साईडला पण मी तसंच करणार आहे. दुसऱ्या पार्टला पण आपण तसंच करायचं. वरच्या साईडने पट्टी जॉईंट करायची आणि खालच्या साईडने पूर्ण आतमध्ये घालून वरच्या साईडने दापटीप देऊन घ्यायची. तर तुम्ही बघू शकता आता ही बाही आहे, त्यावरती अस्तरचं ठेवलं, उलट्या बाजूने ठेवलं आणि शिलाई करून घ्यायची. असं वरच्या साईडने ठेवून म्हणजे आतमध्ये ठेवून असं शिलाई करून घ्यायची आणि वरच्या साईडने कपडा काढून घ्यायचा, वरच्या साईडने ही डिझाईन काढून घ्यायची आणि पुन्हा दापटीप देऊन घ्यायची. हे बघा अशी पूर्ण दापटीप देऊन घ्यायची. आता वरच्या साईडने पण आपण एक टिप मारून घ्यायची, म्हणजे पूर्ण पॅक करून टाकायची बाई. आता दुसऱ्या बाईला पण आपण तसंच करून घेऊ, असं सारखं बघू. आणि पुन्हा हिला सुद्धा आपण त्याच पद्धतीने दापटीप देऊन घ्यायची आणि वरच्या साईडने पुन्हा दापटीप देऊन घ्यायची, म्हणजे सुईचं करून घ्यायचं. हे बघा असं काढून घ्यायचं आणि वरच्या साईडने दापटीप देऊन घ्यायची. आता वरच्या साईडने पण आपण एक दापटीप देऊन घेऊ, म्हणजे पूर्ण पॅक करून घेऊ ही बाई. व्यवस्थित असं साळून घ्यायचं धागे वगैरे. आता बघा पाठीमागच्या बाजू म्हणजे पाठीमागच्या शोल्डरवरती हे पुढचा भाग ठेवायचा आणि शोल्डर इथं जॉईंट करून घ्यायचं. हे बघा असं शोल्डर जॉईंट करून घ्यायचं. गळ्याची बाजू त्या साईडने करायची आणि मुंड्याची बाजू मुंड्याच्या बाजूने करायची. हे सुद्धा लक्षात ठेवायचं, म्हणजे मुंडा मुंड्याच्या बाजूने ठेवायचा, शोल्डर गळा असं ह्या साईडने ठेवायचा, इथं शोल्डर जॉईंट करून घ्यायचं. हे बघा तर दोन्ही शोल्डर जोडून झालं आता. आणि इथं जास्त कपडा असला ना असं कट केला तरी चालतो.
आणि आता बाई जोडायच्या आधी हे दोन्ही बाजू असे सारखे धरायचे आणि जास्त जिथं असेल ना ते कट करायचं. ह्या साईडचं पण आपण बघून घ्यायचं आणि जे जे जास्त असेल ते कट करून टाकायचं. तर तुम्ही बघू शकता मी असं व्यवस्थित शोल्डर वगैरे करून घेतलं आणि थोडंसं असं शोल्डर व्यवस्थित करून घेतलं, असं तीनवर करून घेतलं म्हणजे आपल्याला बाई जोडल्याच्या नंतर शोल्डर असं खाली उतरत नाही. तर आता ही बाई अशी डबलची घडी घातली आणि अशी मध्यभागी ठेवून घ्यायची, अशी अशी मध्यभागी अशी शोल्डरच्या तिथं ठेवून घ्यायची. हे बघा, आणि इथं अशी मध्यभागापासून आपण शिलाई करून घ्यायची, म्हणजे जी आपली डिझाईन आहे ना ती पूर्ण अशी खवाट्यावर येईल, म्हणजे असं मस्तपैकी सरळ अशी ती डिझाईन येईल, वाकडी तिकडी होणार नाही. त्यासाठी असं मध्यभागी ठेवून घ्यायची, म्हणजे डिझाईन अशी व्यवस्थित येईल. आणि ह्या साईडनी सुद्धा आता शिलाई करून घ्यायची. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे प्रिन्स कट फोर टक डिझाईनचे कटोरी जर पार्सल घ्यायचे असेल तर 8805574046 या नंबरला कॉन्टॅक्ट करा. आता बाही जोडून झाली, आता फिटिंग करून घेऊ आपण. तर तुमच्या मापानुसार इथं फिटिंग करून घ्यायची. तुमचं जितकं माप असेल असं मोजून घ्यायचं आणि निशाणी करायची आणि अशी फिटिंग करून घ्यायची. तुमच्या पद्धतीने तुम्ही तुमच्या मापानुसार फिटिंग करून घ्यायची. तर माझी फिटिंग झाली आहे आणि आता माझं ब्लाऊज पूर्ण शिवून झाला. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं ब्लाऊज शिवून दाखवलं तुम्हाला. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जरूर कळवा आणि सबस्क्राईब जर नसेल करेल तर सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर माझी पॅटर्न घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा 8805574046 या नंबरला. मग मी तुम्हाला सगळी माहिती सांगेल. आणि तुम्हाला जर घ्यायची असेल तर नक्कीच घ्या, कॉन्टॅक्ट करा 8805574046.